जय भीम, नमो बुद्धाय. मी राहुल जाधव, मौजे इसवली बौद्धजन ग्रामविकास मंडळ मुंबई ग्रामीण ग्रामीण शाखेचा सचिव. आमच्या इथे मौजे इसवली बौद्धजन ग्रामविकास मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने व सम्राट कला मंच यांच्या संयुक्त विद्यमानाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टेडियम या ठिकाणी क्रिकेटचे सामने आयोजित करण्यात आलेले होते. तरी या क्रिकेटच्या सामन्यांचं ओपनिंग आमच्या मौजे इसवली बौद्धजन ग्रामविकास मंडळ मुंबई शाखेचे माजी अध्यक्ष आदरणीय व्ही.के. कांबळे यांच्या हस्ते या क्रिकेटचं ओपनिंग समारंभ आयोजित करण्यात आलेला होता. तरी बक्षीस समारंभ आमच्या गावचे पोलीस पाटील आदरणीय मधुकर नामदेव कदम, त्याचप्रमाणे जितेंद्र कदम, प्रकाश साळवी आणि सम्राट कला मंचाचे सर्व पदाधिकारी, सभासद यांच्या हस्ते हा बक्षीस समारंभाचा कार्यक्रम संपन्न झाला असे मी सूचित करतो.
या ठिकाणी उद्या मला पार झालाय आणि या ठिकाणी टाळ्यांचा कडकडाट या ठिकाणी ऐकायला येतो आहे. सर्व कार्यकर्त्यांचं, दोन्ही संघांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो, स्वागत करतो. अशा पद्धतीनं प्रत्येक वर्षी आम्हाला सहकार्य करा.